पन्नास वर्षापूर्वी नाशिकच्या सामान्य नागरिकांसाठी तसेच व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून दिवंगत बँकेचे दीपस्तंभ माजी खासदार माधवराव पाटील आणि लोकनेते उत्तमराव कांबळे यांनी जनलक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकेचे रोपटे लावले. आज या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झाले असून सभासदांच्या विश्वासाला पात्र ठरलेल्या जनलक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँकेची पन्नासवी वार्षिक सर्वसाधारण सभा परशुराम साईखेडकर नाट्यगृहात संपन्न झाली. बँकेच्या जडणघडणीत महत्त्वाची भूमिका आणि तितकीच मोलाची भूमिका बजावणाऱ्या स्वर्गीय माधवराव पाटील आणि लोकनेते उत्तमराव कांबळे यांना अभिवादन करून सभेच्या कामकाजाला सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष भालचंद्र पाटील, उपाध्यक्ष समीर कांबळे, ज्येष्ठ संचालक जयंत जानी, संचालिका स्वप्ना निंबाळकर, उत्तमराव उगले, श्रीकांत रहाळकर, रवींद्र अमृतकर, सतीश सोनोने, शरद गांगुर्डे, संजय पाटील, सागर कांबळे, आनंद करवा, राजेंद्र सामंत, महेंद्र बच्छाव, शालिनी डुबरे, ॲडव्होकेट बाळासाहेब रहाटे, रत्नाकर भडके, व्यवस्थापक मंडळाचे मिलिंद पोफळे, सुरेश पाटील, संतोष कासार आदी व्यासपीठावर उपस्थित होते. दिवंगत मान्यवरांना श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर ज्येष्ठ संचालक जयंत जानी यांनी प्रास्ताविक केले. यानंतर वार्षिक सर्वसाधारण सभेत इतिवृत्त वाचून कायम करणे, आर्थिक वर्षाखेरी संपलेल्या वर्षाचा अहवाल, ताळेबंद, नफा तोटा पत्रक वाचून मंजूर करण्यात आले. या संदर्भात भालचंद्र पाटील यांनी माहिती दिली.
आज आपल्या जिल्ह्याची अग्रगण्य जनलक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँक याची पन्नासावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज परशुराम साईखेडकर नाट्यगृहात अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यामध्ये बँकेचा प्रगतीचा आढावा सर्व सभासदांना देण्यात आला. त्यामध्ये बँकेचं भाग भांडवल हे दहा कोटी एकावन्न लाख रुपये असून राखीव निधी एकशे तेरा कोटी एकोणतीस लाख रुपये असून सभासद संख्या छत्तीस हजार सहाशे सव्वीस आहे आणि आपण आपल्या बँकेच्या ठेवी एकशे साठ कोटी दोन लाख तसेच कर्ज त्र्याण्णव कोटी एकाहत्तर लाख असं आहे. त्यामध्ये आपल्या रिझर्व गुंतवणूक ह्या शासकीय रोख्यांमध्ये एकशे सात कोटी रुपये असून आपली बँक एकदम भक्कम परिस्थितीमध्ये उभी आहे. मी आज वार्षिक सर्वसाधारण सभेत सर्व सभासदांसमोर या पन्नासाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अमृत महोत्सव सोहळा करण्याचं वचन त्यांना दिलं आहे आणि तो अमृत महोत्सव सोहळा आम्ही भरगच्च कार्यक्रमांनी पुढील काळात आयोजित करणार आहोत. त्यासाठी सर्व नाशिककरांना आमंत्रण देण्यात येणार आहे. धन्यवाद.
उमेश औनकर, Disha News, नाशिक.